हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
ऑरेंज
मी वैशाली, Vaishali Patil Vlogs मध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो व्लॉग असणार आहे जबरदस्त असा साडी शॉपिंगचा व्लॉग आहे. आजच्या व्लॉगमध्ये मी आपणाला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार अभिरुची मॉल शाखेमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडचं खूप सुंदर असं ऑफर प्राइस मधलं साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
ये ना कर गलर ये लगा नीचे रखा है.
यांच्याकडे सध्या एक महिन्यासाठी न्यू इयर स्पेशल सगळ्यात मोठा कार्निवल सेल महोत्सव सुरू आहे, ज्यामध्ये तुम्हाला बस्त्यासाठी खूप सुंदर सुंदर अशा लो टू हाय रेंजच्या साड्या खरेदी करता येणार आहेत.
एक आठ बन लागल नाही इकडे झाले का ताई?
त्याचबरोबर तुम्हाला यांना यांच्याकडे रेडीमेडमध्ये खूप सुंदर कलेक्शन बघायला मिळणार आहे.
पाहिजे काही शॅम्पू का पाहिजे काही? हो हो
मेन्समध्ये, किड्समध्ये, लेडीजमध्ये तुम्हाला सुंदर कलेक्शन बघायला मिळणार आहे आणि खूप सुंदर सुंदर ऑफर आहेत. मी तर पुढे बघणार आहे, तुम्हालाही दाखवणार आहे. सो हा जो ब्लॉग असणार आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढे येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील.
ले गेलं का इकडे गेलं का?
चला व्हिडिओला सुरुवात करूया.
द्वारकादास शामकुमार सिंहगड रोड अभिरुची मॉल आणि के के मार्केटमध्ये आपले स्वागत आहे. नवीन वर्षाचा धमाकादार एकदम सुपरदार कार्निवल सेल आलेले आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लग्न सराईसाठी एकदम स्पेशल ऑफरमध्ये साड्या भेटणार आहे. जोडी पण पण आहे आणि one one buy get one free. भरपूर पॅटर्न आहे, दाखवतो तुम्हाला. सुरुवात करू मी. हे बघा, printed silk with blouse pattern sari तुम्हाला हजार रुपये पाच साडी भेटणार आहे. भरपूर डिझाईन, भरपूर कलर भेटणार आहे आणि पाऊचमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
पाऊच पॅकिंग हजार रुपयाला पाच.
हजार रुपयाला पाच. इटालियन गार्डन सिल्क चारशे पंच्याहत्तर रुपये मार्केट प्राइस आहे, तुम्हाला भेटणार आहे हजार रुपयाला चार.
हम्म हम्म हम्म
भरपूर डिझाईन येणार आहे त्याच्यामध्ये. एकदम क्वालिटी बघितलं ना तुम्ही, ऑफिस डेली साडी एकदम भारी साडी आहे आणि लग्न सराईसाठी घेतले तर तुम्ही नक्कीच नक्की ही व्हिडिओ सगळे आपल्या नातेवाईला शेअर करा.
हम्म
एकदम फायद्याचे साडी तुम्हाला भेटणार आहे द्वारकादास शामकुमार सिंहगड रोडला.
खूपच सुंदर बघू शकताय, विथ बॉक्स पॅकिंग ही साडी आहे, हजार रुपयाला चार. द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांच आणि सिंहगड रोड ब्रांच. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि ज्यांच्या घरी लग्न ठरलेलं आहे त्यांना ही रील शेअर करा.
डोला सिल्क एकदम सुपरहिट साडी आपल्याकडे द्वारकादास शामकुमार मिल ब्रांच.
हम्म
हे बघा, जरीचे बॉर्डर येणार आहे.
हम्म
सहाशे रुपयाची मार्केट प्राइस आहे, तुम्हाला सहाशे मध्ये दोन भेटणार आहे. वन बाय गेट फ्री भेटणार आहे. भरपूर design, भरपूर कलर भेटणार, विथ बॉक्स मध्येही भेटणार आहे.
okay, buy one get one offer मध्ये अतिशय सुंदर असा साडीचा पॅटर्न आहे, देण्या घेण्यासाठी अतिशय सुंदर आणि याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहे, वारली प्रिंट आहे, वेगवेगळे प्रिंट तुम्हाला बघायला मिळतील आणि extra three percent cashback आहे, ते पुढच्या बिलामध्ये रेडी होणार.
Yes yes printed catalogue silk price बघा तुम्ही, सातशे तीस रुपयाची आहे.
हम्म हम्म
स्पेशल कार्निवल सेलसाठी एकदम फायद्यामध्ये घेऊन आलेले आहे. बघा, प्रिंटेड कॅटलॉग पीस मध्ये आहे आणि ही रिको सिल्क मध्ये, हे पण डार्क कलर मध्ये भेटणार. मात्र तीनशे तीस रुपयाला तुम्हाला ही ऑफर मध्ये भेटणार आहे.
वाव, क्या बात है. फक्त तीनशे तीस रुपये मध्ये आणि त्याही विथ बॉक्स पॅकिंग तुम्हाला या साड्या खरेदी करता येणार आहेत carnival new year carnival sale महोत्सव मध्ये. कुठे तर द्वारकादास शामकुमार सिंहगड रोड आणि द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये.
के के
सो लवकरात लवकर बस्त्याच्या खरेदीसाठी भेट द्या.
Brocade silk with plastic box मध्ये तुम्हाला साडी भेटणार आहे आणि विथ ब्लाऊज पीस.
हम्म हम्म.
लग्न सराईसाठी एकदम आपल्या पाहुण्याला दिलेले एकदम लगेच खुश होणार आहे. बघा, द्वार द्वारकादास शामकुमार के के मार्केट सिंहगड रोड अभिरुची मॉल मध्ये कार्निवल सेल फक्त सहाशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
हम्म हम्म. एवढी सुंदर काठपदर साडी आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये डिझाईन व्हॅरिएशन पण आहे, कलर कॉम्बिनेशन फार सुंदर याच्यामध्ये दिलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॉक्स पॅकिंग आहे, त्यामुळे देण्या घेण्यासाठी अतिशय सुंदर असं हे ऑप्शन आहे. स्वस्तात मस्त सहाशे रुपये जोडीमध्ये new year special biggest carnival sale in Dwarkadas Shyamkumar Abhiruchi mall आणि द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट ब्रांच.
ईश्वरी पटोला सिल्क आपले द्वारकादास शामकुमार डीएस मिलचा फेमस आयटम आहे. हे बघा, आता ही पण रिपीट आपण केलेले, बंद नाही करणार आहे स्टॉक.
हम्म हम्म हम्म. मस्त.
गिऱ्हाईकांची डिमांड होते ईश्वरी पटोला काही कधी येणार, स्टॉक चालूच आहे सध्याचा माल. फक्त सातशे रुपये जोडीमध्ये आहे बघा ही.
हम्म हम्म. खूप सुंदर आणि कलर बघा किती कलर आहेत, कलरचा भडीमार आहे या ठिकाणी आणि अगदी स्वस्तामध्ये. काय रेटमध्ये म्हणला ते?
सातशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला.
फक्त सातशे रुपये जोडी, प्लस तुम्हाला three percent extra cashback offer पण आहे. पुढच्या बिलामध्ये हे रिडीम होणार आहे. कुठे? द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट ब्रांच आणि द्वारकादास श्यामकुमार सिंहगड रोड ब्रांच.
सिंहगड रोड. बलाटन सिल्क एकदम कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे, मीनाकारी बुटी येणार आहे आणि जरीची बॉर्डर येणार आहे.
हम्म हम्म.
तीनशे ऐंशी रुपये तुम्हाला सिंगल भेटणार आहे आणि सातशे रुपयाला जोडीमध्ये. जर तुम्ही हे मार्केटमध्ये सिंगल साडी बघायला गेले तुम्हाला साडेपाचशे रुपये रेटमध्ये ही भेटणार आहे.
वाव. हम्म हम्म.
एकदम कार्निवल सेल ऑफर मध्ये घेऊन आलेले आहेत द्वारकादास शामकुमार के के मार्केट आणि सिंहगड रोड अभिरुची मॉल मध्ये. इंस्टाग्रामची व्हायरल साडी आपल्या
हम्म हम्म.
एकदम न्यू पॅटर्न मध्ये आहे, पण जरीची बॉर्डर येणार आहे. रेट मात्र तुम्हाला ही भेटणार आहे फक्त चारशे पन्नास रुपयाला,
फक्त चारशे पन्नास.
फक्त चारशे पन्नास रुपयाला एकदम
वाव, अविश्वसनीय किमतीमध्ये बघू शकताय. सिंगल कलर आहे का हा?
Single colour.
Okay.
ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे, राणी कॉम्बिनेशन आहे, मरून पण आहे, वाईन पण आहे बघा कॉम्बिनेशन आहे.
हम्म हम्म हम्म. आणि हे क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे.
अवेलेबल क्वांटिटी किती पण घेऊ शकतो.
ओके, तुम्हाला पाहिजे तेवढ्या शंभर पीस, दोनशे पीस पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये या साड्या तुम्हाला द्वारकादास श्यामकुमारमध्ये सगळ्या ब्रांचेसमध्ये खरेदी करता येणार आहे. सो तुम्हाला जी ब्रांच जवळ पडेल त्या ब्रांचला भेट द्या आणि या साड्या खरेदी करा.
राजस लक्ष्मी पैठणी, जर तुम्ही सिंगल साडी तुम्ही कुठे मार्केटमध्ये बघायला गेले तुम्हाला एक हजार पन्नास अकराशे रुपये रेट भेटते.
हम्म हम्म.
द्वारकादास शामकुमार डीएस मिल मध्ये तुम्हाला नऊशे नव्वद रुपयाला दोन साड्या भेटणार आहे. वन बाय गेट फ्री, नऊशे नव्वद रुपये मध्ये दोन साडी तुम्हाला. हे बघा पल्लू वगैरे, पल्लू वगैरे बघा, साडी बघा तुम्ही, अतिशय सुंदर कापड, अतिशय सुंदर डिझाईन बघा.
खूप सुंदर, मस्त. हम्म हम्म हम्म.
फक्त नऊशे नव्वद रुपये मध्ये जोडीमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
मस्त सुंदर असं कलेक्शन आहे. डिझाईन व्हेरिएशन, बुट्टी व्हेरिएशन.
डिझाईन व्हेरिएशन बघा तुम्ही, कलर बघा किती बघा, भरपूर एकदम.
हम्म हम्म. अनलिमिटेड कलर, अनलिमिटेड स्टॉक, पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये सगळे कलर, सगळ्या डिझाईन तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. D S mill K K market आणि डी एस मिल अभिरुची मॉलमध्ये.
उरुशी सिल्क साडीची तुम्ही फिलिंग बघा, साडीची मटेरियल कापड डिझाईन बघा.
हम्म हम्म.
हा बघा
हम्म हम्म.
मस्त, खूप सुंदर.
बॉर्डर वगैरे बघा तुम्ही, कुठंच ट्राय करा तुम्ही, मार्केट ओपन चॅलेंज आहे, तुम्हाला हे रेटमध्ये कुठंच नाही भेटणार आहे.
हम्म हम्म
लवकर लवकर तुम्ही आपले जे फॅमिलीवाले नातेवाईक पाहुणे लोकांना हे व्हिडिओ दाखवा आणि हे ऑफरचा लाभ घ्या. फक्त तुम्हाला रेट भेटणार आहे पाचशे पन्नास रुपये मध्ये, पाचशे पन्नास रुपये मध्ये भरपूर साडीला कट येणार आहे, विथ ब्लाऊज पॅटर्न आहे बघा एकदम.
फक्त पाचशे पन्नास रुपये. हम्म हम्म खूप सुंदर व्हरायटी.
आणि आणि साडीला भरपूर असे बुट्टी येणार आहे, असे नाही की शोल्डर पल्लू येणार, तर भरपूर साडीला बुट्टी येणार आहे.
हम्म हम्म हम्म
आणि बॉर्डर तर बघा किती भारी एकदम, सगळे जरीची बॉर्डर दिलेली एकदम.
हो, सुंदर जरीच्या बॉर्डर आहेत, डिझाईन व्हॅरिएशन आहे, बुट्टी व्हॅरिएशन आहे आणि कलर तर भडमार आहे. अशा प्रकारचं सुंदर स्वस्त मस्त फक्त साडेपाचशेच्या रेंजमधलं हे कलेक्शन तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डी एस मिल अभिरुची मॉल आणि द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट ब्रांचला लवकरात लवकर व्हिजिट करा आणि जवळच्या नातेवाईकांना ही रील हा व्हिडिओ शेअर करा.
आज मी तुम्हाला त्याचं पॅटर्न दाखवतोय मुनिया पैठणी ओपन चॅलेंज हे पण तुम्हाला मार्केटमध्ये कोणीच नाही देणार.
हम्म हम्म
हे मटेरियल, हे जे कापड दाखवतो तुम्हाला, हे मटेरियल कोणीच नाही देणार तुम्हाला.
ओके, हां,
मुनिया पैठणी कॉपी करणार तुम्हाला सहाशे साडेपाचशे मार्क, हे मटेरियल कोणी नाही देणार. फक्त तुम्हाला भेटणार आहे चौदाशे रुपयाची साडी, फक्त तुम्हाला साडेपाचशे रुपये मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे, पाचशे पन्नास रुपये मध्ये.
वाव. हम्म
कलर व्हेरिएशन बघा, डिझाईन बघा किती भरपूर आणले बघा.
हम्म हम्म भरपूर कलर्स, भरपूर डिझाईन आणि सगळ्यात महत्वाचं याच्यासोबत अशा प्रकारचं ब्रोकेटचं ब्लाऊज पीस आहे.
हा ब्रोकेटचा ब्लाऊज पीस एकदम
ब्रोकेटचं ब्लाऊज पीस दिलेलं आहे. हे ब्लाऊज पीस घ्यायचं म्हटलं तर नुसतं अडीचशे तीनशे रुपयाला मार्केटला मिळतं, मात्र तुम्हाला हे ब्लाऊज साडी सोबतच येणार आहे. Extra three percent cashback offer आहे. साडेपाचशे रुपयामध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे द्वारकादास श्यामकुमार अभिरुची मॉल आणि द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट ब्रांचमध्ये.
सिल्क आपले डीएस मेनचा एकदम सुपरहिट पॅटर्न आहे.
हम्म
रिच पल्लू साडी येणार, जरीचं बॉर्डर येणार आहे आणि साडीचं संपूर्ण बुट्टे येणार आहे.
हम्म
रेट मात्र भेटणार आहे तुम्हाला फक्त अकराशे रुपये जोडीमध्ये, अकराशे रुपये जोडीमध्ये ब्रोकेट ब्लाऊज पीस.
वाव.
आणि कलर रेंज डिझाईन वर बघा किती भरपूर आले, एकदम सगळे न्यू मॅचिंग मध्ये.
हम्म हो, कलर डिझाईन ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे, कॉम्बिनेशन सुंदर दिलेले आहेत, बुट्ट्यांमध्ये व्हॅरिएशन आहे. तर अजून काय पाहिजे? लवकरात लवकर या अशा प्रकारच्या खूप सुंदर सुंदर साड्या खरेदी करण्यासाठी बस्ता स्पेशल कार्निवल सेल महोत्सवमध्ये द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट आणि द्वारकादास श्यामकुमार अभिरुची मॉलमध्ये जबरदस्त कलेक्शन, अकराशे रुपये जोडी.
रेट मात्र अकराशे रुपये जोडीमध्ये. तक्षशिला सिल्क एकदम प्युअर तक्षशिला ब्रँड मध्ये पॅटर्न तुम्हाला हे भेटणार आहे. आणि फॅब्रिक जे आपलं एकदम प्युअरचं आहे, हे पण आपलं ऑफर मध्ये सध्या एक हजार रुपये जोडीमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
हम्म हम्म वाव, मस्त, भरपूर कलर्स आहे त्याच्यामध्ये.
भरपूर कलर आहे एकदम सगळं.
हम्म सॉफ्ट लाईट वेट आणि हजार रुपये जोडीमध्ये तुम्हाला हे ट्रेंडिंग तक्षशिला सिल्क साडी खरेदी करता येणार आहे. मस्त मस्त कलर्स आहेत आणि मला वाटतं ड्युअल टोन मध्ये आहेत, फिरते कलर आहे त्याच्यामध्ये. सुंदर कलेक्शन आहे, मस्त.
कार्निवल सेलचा न्यू कॉन्सेप्ट मध्ये पॅटर्न घेऊन आला, नवीन पॅटर्न एकदम बघा. कलर मॅचिंग बघितला, एकदम एकदम सुपर हिट येणार आहे बघा.
हो, एकदम प्युअरची साडी वाटते.
प्युअरची साडी फिलिंग दिलेली आहे. जर तुम्ही हे मार्केटमध्ये घेतले तर तुम्हाला ही बाराशे चौदाशे रुपये रेट भेटणार आहे.
हम्म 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 वाव,
साडीचा लुक बघा तुम्ही, रेट मात्र भेटणार आहे तुम्हाला फक्त सहाशे नव्वद रुपयाला. आणि खतरनाक साडी आणि कलर पेस्टल बघ, कलर तर बघा तुम्ही किती भारी दिलेले आहे एकदम सगळं.
खतरनाक साडी आहे एकदम. हम्म सगळे इंग्लिश कलर आहेत. अतिशय सुंदर फॅन्सी हा कलर चार्ट आहे. मस्त आणि स्वस्तामध्ये मिळतोय द्वारकादास शामकुमार यांच्या के के मार्केट ब्रांचमध्ये आणि अभिरुची मॉल ब्रांचमध्ये. सुंदर कलेक्शन आहे. कलर तुम्ही बघा, खूप सुंदर सुंदर कॉम्बिनेशन दिलेले आहेत. पोस्टर पीस आहे, ॲज it is तुम्हाला पोस्टरमध्ये जसं दिसतंय अगदी सेम डिझाईन तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. आणि याच्यावर extra three percent cashback offer देखील आहे द्वारकादास शामकुमार यांच्या खरेदीवर. सो लवकरात लवकर व्हिजिट करायचे खरेदीसाठी, लग्नाच्या बस्त्यासाठी. मस्त.
फक्त सहाशे नव्वद रुपये. जुला ब्रँडची साडी एकदम प्युअरची फिलिंग येणार आहे तुम्हाला बघा.
हम्म
विथ बॉक्स मध्ये साडी भेटणार आहे बघा. आणि कापड तर बघा एकदम मलाई सारखे कापड भेटणार आहे तुम्हाला. आणि रेट भेटणार आहे तुम्हाला फक्त पंधराशे रुपये जोडीमध्ये. मार्केटमध्ये सिंगल प्राइस तुम्हाला पंधराशे चौदाशे रुपये रेट भेटणार आहे.
वाव. हम्म हम्म
द्वारकादास डीएस मिल के के मार्केट आणि सिंहगड रोड अभिरुची मॉल मध्ये फक्त पंधराशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
खतरनाक ऑफर आलेले आहेत new year special carnival sale महोत्सवमध्ये. ब्रँडेड साड्या आपल्याला पंधराशे रुपये जोडीमध्ये मिळणार आहेत. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. जवळच्या नातेवाईकांना देण्या घेण्यासाठी लग्न सराईमध्ये जर तुम्हाला असं सुंदर कलेक्शन पाहिजे, वास्तुपूजा आहे, मुंज आहे, तुम्हाला बस्ता बांधायचा आहे स्वस्तात मस्त, तर नक्की द्वारकादास शामकुमार यांच्या शोरूमला भेट द्या. स्वस्तात मस्त ब्रँडेड बस्ता खरेदी करता येईल. तुला ब्रँडचं कलेक्शन आहे फक्त आणि फक्त पंधराशे रुपये जोडीमध्ये.
ती आरी वर्क एकदम रेट कमी मध्ये घेऊन आलेले ऑफर मध्ये.
हम्म
रेट मात्र भेटणार आहे तुम्हाला फक्त चौदाशे रुपये जोडीमध्ये.
सिंगल पीसच्या रेटमध्ये.
हा सिंगल रेट पीस मध्ये बघा फक्त सातशे पन्नास ला तुम्हाला सिंगल भेटणार आणि चौदाशे रुपये जोडीमध्ये.
वाव, क्या बात आहे. Buy one get one offer म्हणता येईल आपल्याला. चौदाशेची साडी आहे आणि चौदाशे रुपये जोडी ऑफरमध्ये तुम्हाला ही खरेदी करता येणार आहे. इथे बघू शकताय सातशे चौदाशे रुपये, चौदाशे पंचवीस मार्केट प्राइस आहे आणि तुम्हाला सातशे पन्नास रुपये मध्ये मिळणार आहे द्वारकादास शामकुमार यांच्या अभिरुची मॉल शाखेमध्ये आणि के के मार्केट ब्रांचमध्ये. तर लवकरात लवकर व्हिजिट करा आरी वर्क पैठणी खरेदी करण्यासाठी. मस्त.
कांजीवरम ब्रोकेट सिल्क हे बघा, मीनाकारी पल्लू येणार आणि साडीला भरपूर एकदम जाल सारखी डिझाईन येणार आहे.
हम्म
हे बघा
हम्म हम्म हम्म
सिंगल प्राइस तुम्हाला भेटणार आहे बाहेर पंधराशे सोळाशे रुपये. आपल्याकडे द्वारकादास शामकुमार सिंहगड रोड अभिरुची मॉल मध्ये फक्त एक हजार पन्नास रुपये मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
वाव, झगामगा आणि मलाच बघा अशी ही पै साडी आहे. बघू शकताय, खूप सुंदर अशी ही पूर्ण जरीचं विविंग असलेली साडी आहे. कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिलेले आहेत आणि मार्केटपेक्षा अर्ध्या किमतीमध्ये मिलच्या रेटमध्ये आपल्याला द्वारकादास श्यामकुमार यांच्या अभिरुची मॉल शाखेमध्ये, सिंहगड रोड शाखेमध्ये आणि के के मार्केट ब्रांच शाखेमध्ये तुम्हाला हे सगळं कलेक्शन खरेदी करता येणार आहे आणि पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये. लवकरात लवकर व्हिजिट करा. लिमिटेड पिरियड ऑफर आहे, फक्त एक महिन्यासाठी ही ऑफर आहे. स्टार्ट.
बनारसी सेरोक्सी साडीमध्ये एकदम पैठणीमध्ये आहे.
हम्म
बनारसीच्या पैठणीमध्ये दिलेली साडी आहे. हे बघा, पल्लू वगैरे बघा, एकदम भारी साडी आहे आणि एकदम ऑफरमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
हम्म हम्म
फक्त एक हजार पन्नास रुपये मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
क्या बात है.
त्याच्यामध्ये तुम्हाला नथची बी डिझाईन आहे, कोऱ्याची बी डिझाईन आहे, सगळं तुम्हाला डिझाईन बघायला भेटणार आहे.
हम्म हम्म कलर कॉम्बिनेशन पण छान आहेत आणि एकदम वेलवेटी टेक्स्चर आहे साडीचं आणि ऑल ओव्हर साडीवर असं बुट्ट्यांवर खूप सुंदर सोरसगी डायमंडचं वर्क केलेलं आहे. आणि कलर बघा तुम्ही, कलर कॉम्बिनेशन आणि बुट्ट्यांमध्ये व्हेरिएशन देखील दिलेलं आहे. झुमका बुट्टी पण दिलेली आहे, पान बुट्टी पण दिलेली आहे. असं सुंदर कलेक्शन आहे. फक्त आणि फक्त नऊशे
एक हजार पन्नास रुपयाला.
फक्त एक हजार पन्नास रुपये मध्ये सुंदर व्हरायटी, सुंदर offer, new year special carnival sale महोत्सवची खास ऑफर. हम्म
आज जर तो तुम्हाला पॅटर्न दाखवलं मी आरी वर्कचा बघा, ही सेम ब्लाऊज तुम्ही आरी वर्कचा सुद्धा मार्केटमध्ये गेले तुम्हाला पंधराशे दोन हजार रुपये रेट पडणार.
हम्म हम्म
स्पेशल आपले नवीन कार्निवल सेलसाठी, नवीन आपले नवीन कार्निवलसाठी एकदम ऑफरमध्ये घेऊन आलेले फक्त एकोणीसशे नव्वद रुपयाला.
ओके, काय रेंजची साडी आहे? मार्केट प्राइस काय ह्याची?
माय मार्केट प्राइस चार हजार नऊशेची आहे, तुम्हाला भेटणार आहे फक्त एकोणीसशे नव्वद रुपयाला.
वाव, मस्तच,
एकोणीसशे नव्वद. ब्लाऊज बघा, अरे ब्लाऊज
खूप सुंदर आहे. बघू शकताय, बुट्ट्या एकदम सुंदर नाजूक दिलेले आहेत, पदर एकदम प्रॉपर दिलेला आहे पैठणीचा आणि बॉर्डरचा कलर कॉम्बिनेशन बघू शकताय, फार सुंदर आहे. आणि हे त्यामधलं ब्लाऊज पीस बघू शकताय, असं सुंदर आरी वर्क केलेलं ब्लाऊज आहे. इथे बघू शकताय, फार सुंदर असं आरी वर्कचं ब्लाऊज दिलेलं आहे. बॅक नेक आहे, फ्रंट नेक आणि हे दोन्ही स्लीव्हजला असं रिच आणि हेवी वर्क केलेलं आहे. काळं वगैरे पडणार नाही. बेस्ट क्वालिटीचं हे सगळं आरी वर्कचं मटेरियल आहे. चार ते चार ते साडेचार हजाराची पैठणी आपल्याला फक्त आणि फक्त कितीला मिळणार आहे?
एकोणीसशे नव्वद रुपयाला.
फक्त आणि फक्त एकोणीसशे नव्वद रुपयाला. सो अशा ऑफरसाठी लवकरात लवकर व्हिजिट करा द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट ब्रांच आणि अभिरुची मॉल ब्रांचला.